चला सर. हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, आज पिणार आहे मी हा शेक. म्हणजे रोजच पितो बरं का, कारण हा शेक पिल्याच्या नंतर भूक लागत नाही, ताकद राहते आणि एनर्जी पण राहते अंगामध्ये. ताकद आणि एनर्जी एकच झाली काय. तर ह्या शेकमध्ये काय काय मिश्रण आहे मी तुम्हाला सांगतो बघा. अंजीर आहे, काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता, खजूर, केळी, पीनट बटर, दूध, इलायची आणि अजून याच्यामध्ये हा I think हा एवढंच असेल. बरंच अजून काय काय आयटम असतात, पण मी एवढंच मिसळ आहे. ह्याचा एक शेक पिला तर खूप एनर्जी राहते. तर चला, सकाळी बनवला होता, फ्रीजला ठेवला होता थंड करण्यासाठी. तर आता मी हा पितो. हा फुटाणे पण टाकल्यात वाटतं याच्यामध्ये, फुटाणे पण असतात. अजून काय टाकायचं असतं का सांगा, किंवा तुम्ही जर असला ज्यूस बनवत असाल ते पण सांगा तुमची रेसिपी. आत्ताच ज्यूस पिलो आणि इथे येऊन बसलो एडिटिंग करायला. बघा, आपला पुढचा प्रोजेक्ट आहे हिंदीचा. आपण काय केलं, ह्या गाडीची आणि ह्या गाडीची रेसिंग लावलेली आहे. तर तो प्रोजेक्ट आपला हिंदीवरती येईल मस्तपैकी. तर हिंदी चॅनल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर हिंदीला पण करून टाका. PD is ready हा चॅनलचं नाव आहे, किंवा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो. तर चला, याचं एडिटिंग झालं की मला परत अजून आपल्याला जो गुरुवारी एपिसोड टाकायचा असतो तो पण आम्ही शूटिंग केला आहे, त्याचं पण एडिटिंग करायचं आहे. आणि आज बरेच कामं आहेत, काय सांगू आता, कामच काम आहेत. <laughs> तर चला, आता हा व्हिडिओ एडिट करतो. पिहू आले माझ्यापाशी आणि ते बा कॉम्प्युटरची बटन दाबत बसले. पिवड्या काय करते का? पिवड्या कॉम्प्युटर चालवते. पिहू कशी दाबते बटन. बंद आहे बाबू, ते बंद आहे. चला, जेवणाचा टाइम झालाय. मी सकाळपासून जेवण केलं नाही, शेक पिलतो, त्याच्यावर काय खाल्लं नाही. 1:30 वाजले आणि आता पूजाला मी चिकन बनवायला सांगितलंय, कारण आज आहे संडे आणि संडे म्हणलं की सगळ्या गोष्टी असतात. मग काय सुकं बनवते, पातळ बनवते? पातळ्यात का बनवते? शिजाय टाकते का? ओके. शेंगा कोणी भाजल्या उपासाला? उपवास बिपास नाही ना आहे आज?
रविवार आहे की.
काय कराय उपवास तर करायचं का?
पण करायचंय. म्हणलं आधी तुम्हाला द्यावं.
काय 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 केलं? काय केलं?
दिलं खाली सोडून.
पिवड्या काय केलं? अंड्याची पोळी इथंच बनवली होय. इकडं रसा आणि इकडं सुक दाखव. झालं का? यो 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 यो.
नादळ भांडे राग राग काढते का माझ्यावर ग तू? होय ग? राग रागाने बनवल्या पचत नाही बरं का, आता सांगतो या. सगळं राग रागाने मला उलत पाक तोंड कसं करते या. कडे कडे बघती, खरडून निघली कडे. ह्यातलं जरा थोडं पाणी ते प्यायला, ताकद येऊ द्या अंगात. म्हणजे उचलून आदळतो तुला ताकद आल्या. ए कृष्णा, अरे नीट खा ना बाबू. हा श्वास असा कसा खातो तू? कशावर तरी खायचा ते.
चपाती घे म्हणतोय तर चपाती घ्याय नाही.
पिऊ, तुला काय खायचं?
हा? ह्या बी पूर्ण नुसतं वाढून दिलं मला, भाकर दिलं नाही, काय नाही.
ए भाकर दे आपण.
भाकर आपण मगाशीच खाल्ली.
अरे मग खाली, मग आता ही कोरडं खायचं का? एवढं मोठं तो दिलं या. हा, मगाशीच खाल्ली म्हणजे.
भांडण करू नका गड्या तो.
कुत्र पित्र आहे मी असं खायला.
अहो आपा मगाशी जेवण करून गेले.
अगं वाढ म्हणलं की वाढायचं, तुला काय आहे तवा?
अरे मला बयाला भाकर किती गळपून टाकून लवकर मारायचा चाललंय इथं.
खावा.
आत्या, आत्या, आपांकडे बघा बरं.
आणि हातावर काय काढलंय आपण हे?
ते साप काढला त्याच्यात.
काय साप धरणार आहे का तुम्ही?
साप धारणा एक साप पण माझ्या पशी येत नाही.
कसा येत ना, आणून सोडल्या बघायचं काय?
काहीच काहीच करीत नाही मला.
हा? काय करत आहे?
हा.
काहीच करत नाही.
त्या दिवशी माझ्या जवळ गेला तिथं.
होय,
हो का?
एकटाच होतो मी रात्री.
हातात धरा बरं मग, हातात धरा बरं.
हा दरीन की.
आणू का?
हा.
बर, चला माया संग जंगलात,
दोन दोन.
हा.
चला माया संग.
कशाला? माझा दोस्त आहे की तो सापवाला, त्यालाच सांगतोय.
तसलं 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 दात काल्या साप नाही, ओरिजिनल साप, कोबरा.
हा, माझा दोस्त आहे की त्याच्याकडे पाच सहा साप होईल.
जेवण केलं आणि पुन्हा येऊन बसलोय मी माझ्या कामावरती एडिटिंग करण्यासाठी. आणि आज संडे आहे, संडे असल्यामुळे कृष्णा सुट्टी आहे. आणि पिहू आणि कृष्णा दोघं पण खेळत आहेत तिकडे मस्तपैकी. ए पिहू, इकडे तुला कॉम्प्युटर शिकवतो, ये इकडे, तुला शिकवतो, या या. हो, ह्याला म्हणतात कीबोर्ड. काय म्हणतात ह्याला?
कीबोर्ड.
माऊस, मोबाईल, ते माहिती आहे ना? मोबाईल माहिती, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक, शेअरचॅट, मोजॅप, अजून काय असतंय, यूट्यूब माहिती आहे सगळं. डिग्री केली आहे. ABCDत किती अक्षर असतात? ABCD म्हणून दाखव बरं बाबा. जेवढी ती तेवढी म्हण, जेवढी ती तेवढी म्हण, पटके ना.
A for apple.
हां, कृष्णाला मी घरी एक मॅडम शिकवण्यासाठी हे केलेले लावलेले, तरी पण कृष्णा अजून शिकला नाही. नक्की काय कमी पडतंय ह्याचा, का जास्त होतंय काय माहित नाही. लाड जास्त होतोय काय की तुझा. सर माग करू दे मला काम. पिवड्या काय ग पिवड्या, काय खाली? पूजाने बघा सकाळ सकाळ घोटाळा केलाय, नळ तोडला, नळ तोडला.
तरीच म्हणलं माझं नाव
हे बघा नळ बीळ सगळंच तोडलंय. आता कसं करायचं? हा यात ना तुटलंय. हाय का ते मशीन?
शेवटी मशीन आणली बघा आता हे नळ नीट करायला. काय आणलंय? माणूस आणला कोंबून.
दाखव बरं ती बॅग.
बघू किती किलोची हे? 25 किलोची असेल.
नाही नाही नाही.
हा?
उचलून दाखव की. 70 किलो असेल.
70? 70 पेक्षा जास्त. असं काय भरलं त्याच्यात? JCB आणला का खोलून? 70 नाही, ही बॅग आहे 40 किलो आहे. 40 किलो बॅग आहे हे, 35 ते 40 किलो. एवढं काय असतं बॅग मध्ये?
हा कोण आहे सांग की आपला.
हा आहे आमच्या मामाच्या गावाला पोट्या. त्याचं ना
आमच्या मामाच्या गावचा हा पण क्लासमेट आहे आणि आम्ही दोघे एकत्र दुकानावर पण कामाला होतो.
हा कसल्या दुकानावर?
केशव.
साडीच्या?
फर्निचर.
फर्निचरच्या वर.
मग साड्या असतो तर आम्ही असं आता पदर घेऊन आलो असतो नळ जोडायला. कळलं का? हा नाही रे? आम्ही बनेल घालतो या.
लय वजयला का सगळे हत्यारच येत का त्याच्यात?
त्या त्या शेजारचे रूम देत होता की मला ते मोठा वरच्या माझ्या.
ती तिकडे राहतं?
आपण जात नाही होय.
हा हा माहिती आहे. ते बोर्ड पण झालं. निघते का नाही? थांब थांब, हे बायको हिथंच ठेवते किचनवर सगळी भांडी, तिकडं हॉलमध्ये ठेवायची तर. असलं कसलं काय करत होती पूजा? अयो आता ही तर झिजूनच हेच होऊन निघलं की.
इथं दिसते स्पष्ट.
फायनली ह्या नळातलं निघलं सगळं, निघलं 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 सगळं.
ते चालू कर म्हणतोय, घाण फिन आत घेतलेले असले निघत.
इकडं चालू आहे ह्यांचा खेळ. काय करता असं करून? हा उलट पडचा बेडचाल बरं का, आता सांगतोय. चला उई, उई, उई. सरळ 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 कर. रात्रीच्या 11 वाजल्यात मित्रांनो आणि ह्यांनी जेवण मला ठेवलंच नाही. मी बाहेर गेलो होतो.
तुम्ही म्हणला काय बर्थडे हाय मित्राचा, जेवण
अगं त्या फरसाण्यावर केकवर भागतं का? हा
जेवण हायच म्हणला.
बिर्याणी होती, बिर्याणी माझं पोट भरत नाही, तुला माहिती आहे ना, तिथं मला भाकरीशिवाय जमत नाही. मला भाकर पाहिजेत. रात्रीच्या 11 वाजल्यात. आता हिला उठून मी बनवायला सांगितलं, तुम्हाला खोटं वाटतं बघा. 10:40 झाल्यात. आता हिनं बनवलं आहे बघा भाकर आणि अंड्याची बुर्जी. आणि सकाळी जो मी ज्यूस केला होता तो सागर पिलाच नाही अर्धा, तसाच फ्रीजमध्ये होता. त्याचा बर्फ झाला, आता वितळायला लागलाय. हा
कांदा खाणार आहेत ना?
कांदा काप की, कांद्याने ताकद वाढते, माहित नाही का तुला? नसेल माहित तर इकडे सांगतो तुला कांद्याने काय होतं. ये बस खाली. जेवली का तू?
मग
कशाला वाट बघती तू माझी?
तुम्ही बाहेर गेला काय पण खाता की.
काय खातो? गो खातो का?
बाई.
बाईन बिन
आपाच्या गतीत आलाय तुम्ही.
काय पण बोलते, काय खातो का मी? चला आता जेवण करतो मित्रांनो.
तर जेवण करून आलोय मित्रांनो. तर आता इथं झोपलोय. पिवडी कशी झोपली आहे. नाही नाही बाबा, झोप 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 झोप. दाखवत होतो कशी झोपली. हे झोपा सगळ्यांनी, गुड नाईट, गुड नाईट सगळ्यांना, गुड नाईट बाबा. झोपा झोपा झोपा.